नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज, आवाज जनतेचा. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने 17 नोव्हेंबर 2025 रोजी अखेर शेवटच्या दिवशी मंगरुळपीर नगर परिषदकरिता अध्यक्षपदाकरिता 14 तर नगरसेवक पदासाठी 162 नामांकन अर्ज दाखल करण्यात आले आहेत. नामांकन दाखल करण्याचा शेवटचा दिवस असल्याने मंगरुळपीर येथील तहसील कार्यालयात पक्षाचे कार्यकर्ते व तसेच उमेदवार यांची गर्दी पाहायला मिळाली आहे. आता एकूण नगराध्यक्ष आणि नगरसेवक पैकी अर्ज छाननी प्रक्रिया व तसेच अर्ज मागे घेण्याची प्रक्रिया, निश्चित उमेदवार कोण कोण राहणार व कोणामध्ये चुरशीची लढत राहणार याकडे आता जनतेचे लक्ष लागून आहे. जनता न्यूज, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. पहा सदैव जनता न्यूज, आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा.